हे बघा, हे आहे त्याचं घर, मस्त एकदम कौलारू आहे. हे बघा, इकडे केळीचे झाड वगैरे आहे, हे नारळीचं झाड आहे आणि इकडे चिकूचं झाड आहे आणि रामफळ पण आहे. मस्त आहे एकदम, एंट्रन्स वगैरे भारी आहे. हे बघा, हे कालचं चिकन वगैरे गरम होत आहे. हे चुलीवरचं आहे ना, ही चूल आहे ना एकदम खतरनाक आहे. इकडे पाणी पण गरम होत आहे. हे बघा, ही चूल बघून घ्या एकदा. चला आता आपण आत जाऊया. बघा, हे त्याचं घर आहे.
घरात बोकरा बिकरा असं गावात तर जास्त पब्लिक असेल असं नाही का एकाच घरात आहे ते काय जमात
बघा, इकडे ना चहा वगैरे पिऊन बसलेत. हा संतोष भाऊ आणि हा आपला योगी भाई आणि इकडे अभि, एकच वादा आपला अभि दादा
Yes, good morning.
अभि दादा.
आणि हा आपला महाअनुभव, ज्याला काय बोलतात ते, अनुभव नाही,
का?
कोणताही अनुभव नाही, ऐसा
कोई अनुभव नहीं ऐसा हमारा
महाअनुभव.
महानुभव.
ए
महाअनुभव है.
हा काय काय
रात्री बिबट्या तर बाहेर आला ना, घरात नक्की आलेला बिबट्या.
कोई अनुभव नहीं ऐसा हमारा महाअनुभव है.
हे आवाज कमी कर.
हा, घरात बिबट्या आला.
हा काय बोल.
कोई अनुभव नहीं ऐसा हमारा महाअनुभव है.
हा एक नंबर. आणि आपला
चला मग निघायचं का? करतात कसाला.
<laughs>
चलो.
तर आपण जाऊया, चलो.
चलो चलो बाबू, let's go.
हे बघा, आणि हे बाहेरचं ना, यांच्याकडे ना घरं थोडी वेगळ्या टाईपचे आहेत. हे का आपण आपल्या गावात आलो ना की थोडं वेगळं बघायला मिळतं. हे बघा, हे असं एका साईडला ना पूर्ण त्यांची घरं आहेत, बंगला टाईप आहेत. हे बघा, ही एक लाईन झाली आणि ही दुसरी लाईन.
असं वाटायला लागलं मी जॉगिंग.
हां, आणि हे समोर ना मंदिर आहे, त्या मंदिरात आपण जाऊया पहिला. चला तर मित्रांनो, आपण चाललो आता गावात थोडा फेरफटका मारायला. आणि इकडे ना सर्व बंगले टाईप आहेत, गावची घरं थोडी.
चाललाच पाहिजे.
काय बोलता आई, बरे आहेत ना?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
कसे आहेत? बाकी मस्त ना?
हो, मस्त.
हो. हे बघा, इकडे ना रस्त्याचं काम पण चालू आहे आणि इकडे खडी वगैरे टाकली आहे आणि रस्ता बनतोय आणि चांगलं आहे इकडे, एकदम मस्त वातावरण, एकदम जबरदस्त आहे. काय बोलतो संतोष, कसं वाटतंय?
म्हणजे गावाची जागा.
आणि इकडे ना एवढं धुकं आहे ना, म्हणजे अजून थंडी काय गेलीच नाही. मला वाटतं ना 10 वाजले तरी काय थंडी काय कमी होणार नाही. आणि हे बघा, हे एक छोटंसं मंदिर आहे इथे आणि आपण आहोत रोहा गावमध्ये.
Hi Swapnil.
हाय, कसे आहेत?
Hi. Yes, we are going to breakfast.
मस्त ना एकदम?
Where it is?
बोराच्या खाली.
बोराच्या खाली.
बोराच्या खाली. तर मित्रांनो हे बघा, हे मंदिर आहे. इथूनच म्हणजे त्यांची घरं स्टार्टिंग होतात आणि हे बाजूलाच ना त्यांची इथे घरं आहेत आणि हे बाजूलाच ना मंदिर आहे.
ही आपली पोपटी होती ती कालची.
हे बघा, आणि आपण इथंच ना काल भुजिंग वगैरे केलं होतं.
अच्छा अच्छा अच्छा.
हे बघा इथे, आणि हे बाजूलाच मंदिर आहे.
जा जा मंदिरात जाऊन ये.
तर मंदिर दाखवतो तुम्हाला.
आंघोळी मी केली आहे ना भाऊ, असं काय करतोस. हे बघा बापूजी मंदिर. अरे गेट का नाही खोलत आहे? बघा मंदिर पण बघून घ्या, एकदम मस्त आहे देवस्थान, एकदम भारी आहे. मी एकदा पाया पडून घेतो. हे बघा इथं रस्त्याचं काम पण चालू आहे, तुम्हाला बोललो होतो नाही. इथे खडी वगैरे टाकली आहे. हे बघा खडी आहे इथे, बारीक पण खडी आहे इथे.
शिवसेना
चला आता आम्ही चाललो आहे गावात आणि जरा फेरफटका मारून येतो आणि नाश्ता वगैरे करून येतो.
नंतर भेटूया.
तर आपण नंतर भेटू, थोडं पुढे जाऊ, जेवढं शूट करता येईल तेवढं आपण करू आणि आपण भेटू पुढे. हे बघा गावचं वातावरण बघा, आंब्याला मोहर बघ किती आहे, बाप रे बाप, अरे जबरदस्त.
अरे मग आंबे भरपूर
म्हणजे यावर्षी आंब्याचा सीझन आहे वाटतं मला वाटतं. आणि गावी आल्यावर ना मित्रांनो एकदम म्हणजे खतरनाक असं वाटतं, म्हणजे एकदम आपण कसं माहिती आहे एक मुंबईला राहतो, दोन पैसे कमवण्यासाठी आपण मुंबईला येतो आणि दोन पैसे कमवण्याच्या नादात ना आपण गावचं जे वातावरण असतं ना ते मिस करतो. तर चला आपण जाऊया लवकर, थोडं नाश्ता वगैरे करून येऊया.
हा आहे गावचा रस्ता.
गावचा रस्ता एकदम मस्त. आता म्हणजे हे रस्त्याचं पण काम चालू आहे रे, काम होईल म्हणजे आपण बाय चान्स नेक्स्ट टाइम कधी आलो ना,
हा थोडस खडबड आहे पण पूर्ण पण प्लेन असला तर गाव मजा काय.
हां एक हे म्हणजे असं गावी आलं असं की वाटतं रे, हां मस्त वाटतं पण एकदम.
गावाला आल्यावर का वाटलं ना.
म्हणजे अजून पण म्हणजे एवढी थंडी आहे ना.
हे बघ गहू लावला इथे मस्त आहे की
हां अरे हा गहू आहे की भात आहे?
गहू आहे. नाही गहू आहे.
गहू आहे.
हो
आई शप्पा, हे बघा मित्रांनो, हे बघा तुम्हाला मी पण पहिल्यांदाच बघतोय ही गव्हाची शेती.
इकडे पण गहू.
हे बघा ही गव्हाची शेती आहे, एकदम भारी वाटतं. बघा अजून थोडंसं म्हणजे पिकतंय अजून आणि बाकी आहे अजून. आणि हे बघा हे गव्हाच्या शेतीच्या बाजूलाच हा बंगला आहे आणि हे आपले मित्र आहेत, हे बघा पुढे चालत आहेत. आणि आता आम्ही बसलोय बाईकवरती, तर बाईकवरून चाललोय आम्ही. ए काय रे, काही चाललाव काय?
खय चालला?
हा काही चाललाव काय तुम्ही? हा काय रे?
हे बघ इथे काहीतरी आहे.
ओ my God. आणि भाऊजी आपल्याला काहीतरी दाखवत आहे.
काय ते
भाऊजी काय आहे? शेत आहे तुमचं आहे? जरा बघूया आपण मग. चला असून दे ना, कुत्रा असून दे का, कुत्रा का आपल्याला चावणार आहे?
जाऊ दे, कुत्रा आहे ना तिथे.
मग आईला कुत्र्याला पण आपण शूट करू ना थोडा.
गाडीला जायला जागा.
भाऊ हे काय आहे?
हे चवली शेंगा आहेत.
कसली
चवली चवली असते ना लांब चवली, त्या झाले झाले ना अजून ती.
चवळीची शेंगा आहे? काय बोलतं? अरे बापरे, हे बघा ही चवळीची शेंगा आहेत, अजून छोटीशी रोप आहे. हे बघा एकदम भारी आहे पण एवढी मोठी शेती आहे ना, बाप रे बाप, खतरनाक हा.
काय बाबा झोपा येतं इथं ते मध्ये हे येतात ना
म्हणजे हे बघा, हे बघा मित्रांनो, आपण आलोय रोह्यामध्ये, पण एक चांगलं म्हणजे एक चांगलं आपल्याला बघायला मिळालं.
चवली.
हे बघा मित्रांनो ना चवळीची शेंग लागली पण आहे.
अजून 3 महिने झोपायला पाहिजे.
हे बघा हा एकदम बघू शकता जवळून, ही आता शेंग ना एक हातभर होईल एवढी मोठी आहे. आणि एवढी मोठी शेती आहे ना, इकडे पण आहे, इकडे अर्धी आणि इकडे बघा, इकडे तर एकदम जबरदस्त आहे. एवढी चवळीची शेती आहे. आणि त्यांनी झोपण्यासाठी नाही बघा, रात्रीची राखण करण्यासाठी झोपायची व्यवस्था पण केली आहे.
मग काय इलाज आहे राजा?
हे बघा कशी झोपडी बघितली, कशी झोपडी बनवली बघा मस्तपैकी. का किती वाजता येता रात्री?
9 वाजता तो. 9 वाजता.
9 वाजता. आणि सकाळी किती वाजेपर्यंत?
सगळे 5 वाजता तो घरी.
हां, पण इकडे काय माकड वगैरे काय
हां, 5 वाजता. माकर कमी गवत गव शिंगावालं ते तोंड पांढरं ते मग याग याग ते गहू बोलतात ते जा काय ठेवतात श्रवणाच्या शिरडतं कुपन पण नाही बघत अजिबात.
काय बोलताय, एवढे मोठे? अरे बापरे. हां अच्छा. <laughs>
असं आहे तो तोंड त्याचा पांढरा पाय पांढरं आणि टोंगेशं मोठं, टोंगं बारीक आपला ते मोठं.
हां अच्छा, चला काका, बरं वाटलं, भेटू आपण नेक्स्ट टाइम.
हां बरोबर. हा माझा पुतण्या तो, माझा भावाचा मुलगा.
हो हो, अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल.
हा ह्याचा बापूस माझा लय बारका लहान माशो भरपूर लहान आहे ते.
हां हां, चालेल, चला.
या बस होता.
हो हो. तर मित्रांनो आपण चाललो आता नाश्ता करायला. आणि गावामध्ये असं गाडीने फिरायचं म्हणजे एकदम खतरनाक फील. काय बोलतो अभि?
येस
हे बघा ही गाडी चालवतो अभि आणि मी पाठी बसलोय, फक्त शूट करतोय. आणि गावचे रस्ते बघा, आता गावात का म्हणजे गावात हा रस्ता बनणार आहे थोड्याच दिवसात, म्हणजे नेक्स्ट टाइम आपण आलो ना तर हा रस्ता बनलेला असेल. म्हणजे कोणतरी काम करतोय गावामध्ये, आहे ना?
येस येस,
हां, म्हणजे नगरसेवक वगैरे कोण असेल, ग्रामपंचायत, म्हणजे ती चांगली आहे.
आम्ही चालले आहोत नाश्ता करायला
आणि आपण पोचलोय
आणि आपण पोचले आहोत
हॉटेल भोलेनाथ आणि कोकबनमध्ये आता आपण कोकबन.
हॉटेल भोलेनाथ. ही आपली टीम उभी आहे.
बघू दे हाय काय रे.
तर मित्रांनो आपला नाश्ता आलाय. हे बघा ही
चाचा आजाव इधर बोले.
आता मी इथं कामाला राहणार आहे.
चटणी आहे आणि हे समोसे आहेत. आणि हा बघा हे आता खात आहेत, तर आपण खाल्ल्यानंतरच भेटू.
वाफ वाफ निघते बघा, वाफ निघते याच्यातून.
दाखव.
लय गरम आहे.
हे
एक नंबर, एक नंबर.
म्हणजे यांना एवढी भूक लागली ना ती मला वाटतं तुटून पडले ते. हा अभि सर तुटून पडलेत बघ, म्हणजे रात्री असे जेवलेत नाही ते.
हा
हा बघ संत्या बघ चटणी बघ कशी घेते.
चला तर आपण नाश्ता करूया आणि नाश्ता केल्यानंतर भेटू आपण. अजून आता हे फक्त समोसे आलेत, अजून मिसळपाव वगैरे भुर्जीपाव वगैरे सर्व येणार आहे.
आम्ही का पाव खाई का? तुला तुला
कसे आहे?
एक नंबर टेस्ट,
स्वप्नीलला एक, स्वप्नीलला एक.
पाव किती रे?
गरम आहे ना?
एक नंबर. तोंडा वाफा निघाला.
योगी कसे आहे मिसळ?
एक नंबर, एक नंबर. पाव किती पाहिजे तुला?
मला 2 पाहिजेत.
2, 1, 3. तुला?
मी दोन.
आणि अभिला काय पाहिजे?
मला नको, मला बस पाव.
5 पाव, 5.
तर मित्रांनो नाश्ता वगैरे झाला आहे, आता आपण चहा पिऊया. चहा आली आपल्यासाठी, तर चहा पिऊन घेऊया आणि आपण निघूया मटण घ्यायला. तर आज आपल्याला दुपारी जेवणासाठी मटण आहे, तर मटण खाऊया आपण आज. चला, हॉटेलच्या समोरच ना मटनचं दुकान आहे, हे बघा mutton shop, AB mutton shop. हे बघा रोहामध्ये कोकबन, ॲड्रेस पण बघून घ्या तुम्ही. इथे आता मटण घेणार आपण आणि ही मटणाची ना सर्व वाट बघतायत बघा. हे बघा मटण प्रेमी, हे सर्व मटण प्रेमी आहेत. हे बघा
चाप आणि मांडी,
मा चहा पाणी मांडी.
चाप आणि मांडी.
मांडी
आणि हा बघा, आणि एवढाच राहिलाय रे बकरा.
हे आपले आहेत पीस, हे आपलेच आहेत.
हो, मग सकाळी आला सांगून नाही गेला ना.
तर आपण आता ना मटण घेतलंय. मटण आता हे ना दादा कापतायत बघा. हे चाप आहेत आणि ही मांडी आहे. हे बघा.
प्ले कसा करायचा?
लय झाला तो.
हे टाक रे बाहेर घ्या.
हे हळूहळू पाठी बघा, गाडी बघा.
थांब, तिकडच्या थांब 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 थांब.
देऊ काय सिंग, देऊ काय?
डिपेंड रे भाई, डिपेंड.
मित्रांनो मटण वगैरे घेतलंय. जरा आपण खेळलो पण मस्त आहे की थोडीशी प्रॅक्टिस केली आपण रोडवरतीच. छोटीशी पोरं होती त्यांच्यासोबत थोडेसे 2 बॉल खेळलो आपण. नाही आता आपण चाललो आहे घरी. बघा आजी आहे ना भारी घेऊन येते. भारी घेऊन आलात?
हो.
कुठून आणलात हे?
शेतावर ना.
शेतातून. मस्त. आम्ही पण अशा ना लहानपणी होतो ना आम्ही गावी, आम्ही अशीच भारी घेऊन जायचो लाकडाची.
आणि शिकवायला पाहिजे ना.
हो
हा.
दिसणार दिसणार, का नाही दिसणार, आई दिसणार. बघा आईचा चेहरा पण दाखवतो.
रानात गेलते काय?
ही वेगळीच कोंबडी आहे रे.
हा रे, मानकापी, हिला मानकापी बोलतात.
मान कापली.
हां, कोंबडी बघ रे, हा कोंबडा आहे आणि ती कोंबडी आहे. ती मानकापी कुठे गेली?
तिकडे गेली.
हां यार, इथे आहे ना मित्रांनो, हे बघा, ही वीट भट्टी आहे. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवतो. विटाची भट्टी, वीट भट्टी बघा कशी आहे ती बघा. हे कसं माहिती बघायला मिळत नाही, गावच्या ठिकाणी असाल ना तरच हे बघायला मिळणार तुम्हाला. खालतून बघा कसा एकदम आकार बघा कसा दिला आहे, एकदम जवळून दाखवतो खालचं. हे बघा, हे आम्ही याला ना एरंड बोलतो, एरंड. हे बघा, निवडुंग, काही जण निवडुंग बोलतात. कसं आहे बघा, काटेरी आहे, पूर्ण काटेरी आहे. गावी तुम्हाला हे बघायला मिळणार, कोकणात वगैरे. हे बघा, हे किती मोठं आहे बघा, बाप रे बाप. आणि औषधी पण आहे, हा औषधी पण आहे.
आयफोन आहे.
आयफोन म्हणजे यांचा आयफोन म्हणजे जबरदस्त आहे. दाखव जरा बघा. हा आता अँड्रॉइडचा जमाना असताना हे आपले संतोष बाबू बघा.
Gold is gold, gold is gold.
<laughs> कुठचा? Old is gold. आणि बघा अजून पण जमाना बघा किती, आता ह्यांचं वय पण मला वाटतं 60च्या आसपास असेल, 55.
55, 55.
हां, तरी पण बघा जुन्या जमान्यात वागलेली माणसं ती अजून पण. हा, कारण आता काय माहिती आहे, जरी जुनी माणसं असली ना संतोष भाऊ, तरी पण ना की आता कसं टाईमपाससाठी काही जण घरी बसलेले असतात ना, घरी बसल्यावर टाईमपास काय नसतो, त्याच्यामुळे कसं अँड्रॉइड फोन वापरतात, काय यूट्यूब वगैरे रील्स वगैरे बघण्यासाठी.
हो.
तरी पण तुमच्याकडे आत्ता पण की हा ओल्ड is gold. एकदा फोन काढून दाखवा जरा. ह्या बघा मित्रांनो, हा बघा अजून पण त्यांच्याकडे हाच फोन आहे.
हे आता मंदिरात गेलो ना आपण, त्या मंदिरात जायचं दाखवत सांग.
हां हां, चल ना जाऊया आपण, 2 मिनटं जाऊया आपण.
ए आलो मंदिरात जाऊन. हो या.
तर मित्रांनो ना, इथे आपण आता मंदिरामध्ये जाऊया आणि मंदिराचं ना सिक्रेट जाणून घेऊया आपण. हे बघा, ते घराच्या बाजूलाच मंदिर आहे आणि मंदिर हो हो येतो.
आई ते आम्हाला मंदिराचं ते वैशिष्ट्य सांगते,
हे मंदिर आहे ना आई, त्याचं वैशिष्ट्य सांगा ना आम्हाला, काहीतरी माहिती सांगा ना त्याबद्दल देवीचं.
देवीच्या मंदिराचं.
एक वाघजाई लावलाय.
ही मंदिर आहे ना, मंदिरचं काम पण चालू आहे ना आता.
साईडला आहे. हा काम चालू असतो ना मंदिरात.
हां
त्या पहिलीच आहे ना मूर्त, ती वाघजाय, मधली आहे ती नवला आहे आणि इकडं आहे ती वरदान.
हां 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 हां.
आणि हा ही
फेकली त्या आहे ती
बाहेर
मनची वाघजाई ना शेवटची तिकडची ना
ती नाही बा शेवटची. हां, आणि ही तिचं नाव घेत नाही पण मांगी मांगी देवस्थान म्हणून ती बाहेर
हम्म, हम्म. मागील देवस्थान पण काय आहे ते?
नाही, पण ते काय म्हणजे ते बाहेर काय असं,
देवीच ती, पण
हां,
पण बाहेर का ते का
तिला आतमध्ये नाही प्रवास, मंदिरात नाही.
का ते असं?
का पण?
नाही, शास्त्रात आहे, शास्त्रात आहे, तिला आतमध्ये नाही.
पहिलीचे तशीच होती.
ती पण अंगात खेळताय,
हां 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 हां.
हां,
पण ती अंगात आली तरी पण इथं पायरीशी येतं, भाव सोडतं आणि मग आतमध्ये जातं.
अच्छा.
ते तिघींचे तीन अंगात खेळतात त्या.
देवी तिन्ही तिन्ही वेळा जागृती आहेत आमच्या देवी.
हां, तर मित्रांनो आपण ना मंदिरामध्ये जाऊया. हे मंदिरचं काम पण चालू आहे आणि त्याची ना थोडीशी एक आपण स्टोरी ऐकूया आणि ती खरी स्टोरी आहे. ते हे बघा, हे मंदिरामध्ये आलं ना, मंदिरचं काम चालू आहे. ते हे बघा, इथे ना एक बाहेर आहे. आता त्यांनी सांगितलं असेल, तुम्ही ऐकलं पण असेल. ती ही एक देवी आहे आपली, देवी माते सांभाळकर. आणि इकडे ना मंदिरचं काम चालू आहे, त्याच्यामुळे हा पडदा लावला आहे.
हे बघा, काय माहितीये काय, हे पारकर आहे देवीचं. जेव्हा देव आहे ना
आपण मंदिरामध्ये आलो आहे. हे बघा, जय देवी माते सांभाळ कर ग आई माझे. आणि हे ना जागृत देवस्थान आहे आणि अजून काम चालू आहे, काम पूर्ण झालेलं नाही आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. थोड्यात मला वाटतं ना नेक्स्ट आपण येऊ ना तेव्हा हे काम पूर्ण असेल असं मला तरी वाटतं. चल देवी आई, मी येतो लवकरच तुझ्या भेटीला.
ह्या मंदिरात त्यांना चार देवी होत्या.
हां
चार, त्यांचं नाव मला लक्षात नाही आहेत. चार भाऊ तुम्हाला माहित आहे चार देवींची नावं?
हां
वाघजाई, वरदान, नवलाई
वाघजाय, वरदाय, नवलाय आणि
हां
आणि एकशे काय ती नाव एक
एक देवीचं नाव आहे, मला लक्षात नाही नक्की, गावकऱ्यांनी सांगितलं.
हां.
तर चारही देवी पहिला इथेच होत्या.
अच्छा.
मंदिर जुनं होतं.
हां.
हे आता तरी आपलं कॉन्क्रीटचं मंदिर थोडं बांधलेलं वगैरे, जुनं मंदिर होतं. एक बोलतात एक इकडचा खालच्याच गावातला माणूस बोलत होता की हे देवी आहेत ना, हे नाही काय बोलतात, काय बोलतात माझे देवींचं इथं हे नाही आहे करून तुमच्या, म्हणजे इथे वैशिष्ट्य
देवींचं वैशिष्ट्य
अस्तित्व.
अस्तित्व नाही आहे, म्हणजे तुमच्या देवी हे आहेत म्हणजे खऱ्या नाही आहेत थोडक्यात.
हां हां
तर खोटं करायला निघालेला,
हां
जागृत जागृत
जागृत नाही होत तुमच्या देवी इथे, तर नाही.
हां. जागृत देवस्थान नाही आहे असं म्हणत होतं.
हां, असं त्याचं बोलण्याचं हे होतं.
हां
तर त्याने काय केलं, तो थोडासा ड्रिंक वगैरे करून आलेला आणि त्याच्यातली एक मूर्ती तो ह्याने पाराईने खोदून बाहेर काढला आणि त्याने इथे बाहेर मंदिराच्या बाहेर तिथे टाकला.
हां. अच्छा. हां.
ती येऊन नशेमध्ये होता.
अच्छा.
तर ते देवीचं त्याने ते मूर्ती टाकला एक देवीची, ती देवी इथे आहे ती.
हं, हं. अच्छा, तर ही देवी आहे ती.
हां हां, हीच देवी आहे ती.
अच्छा, ते बघा.
पण तो माणूस त्या क्षणी 1-2 मिनिटात
संपला.
संपला.
अच्छा.
देवीने त्याला त्याचं काय होतं ते दाखवलं, अस्तित्व काय होतं.
हां हां.
म्हणून हे चारपैकी देवी इथे, हा म्हणून हे चारपैकी एक देवी इथे आहे बाहेर मंदिराच्या, याचं कारण हे आहे.
म्हणजे हे जागृत देवस्थान आहे. हां हां.
आणि 3 देवी त्या आतमध्ये आहेत. या तिघी पण बहिणी आहेत, चौघी बहिणी आहेत.
अच्छा. हां.
त्याची मोठी बहीण तिकडे आहे, भवानी माता.
भवानी. आणि भाऊ वरती धार देव.
असं हे देवीचं टायमाला असे गावकरी बोलतात की त्याने जे देवी असं बाहेर टाकली ना त्याच टायमाला अशा कुठून तरी त्यांच्या गावावर दगड कोण मारत होता असे गावकरी सांगतात.
आणि ते काय दगड
पण ते दगड कोण मारत होतं ते अजूनपर्यंत कोणाला माहीत नाही.
म्हणजे स्पष्ट झालेलं नाही.
पण असं लोकांचं हे आहे की हे देवीने सगळं हे चमत्कार घडवून आणला, म्हणजे थोडक्यात की मला तुम्ही बाहेर टाकलं मग तुमच्यावर मी असं हे केलं असं.
अच्छा
आणि हे त्याचे सेवक आहेत, हे जे आहेत ते हे देवीचे सेवक आहेत.
अच्छा. हे बघा,
हां, हे सगळं काम चालू आहे.
ते अजून काम चालू आहे त्यांचं, ते हे करून.
हे आता ना मित्रांनो हे काम चालू आहे पूर्ण मंदिरचं. ते हे आता ना मला वाटतं ना मला वाटतं 4-5 महिन्यामध्ये ना पूर्ण मंदिर मला असं वाटतंय की होईल.
होईल पुढं.
आणि आपण बायचान्स जर नेक्स्ट जर आलो आपण तर हे मंदिर आपण दाखवू पुन्हा एकदा.
आणि चांगल्या गावकऱ्यांकडनं याची चांगली स्टोरी अजून चांगल्या पद्धतीने ऐकून घेऊ किंवा माहिती मिळवूया आपण.
हां, चांगली आपण चांगली माहिती आपण घेऊ पुन्हा एकदा. म्हणजे आता तर आपण जे आपण मित्रासोबत आलो होतो त्याच्यासोबत आपण आलो आणि त्यांनी आपल्याला सांगितलं आहे आणि त्या आई पण होत्या, त्यांनी पण सांगितलं आहे थोडीफार माहिती. तर आपण तर आपल्याला हां, आता आम्ही दुपारपर्यंतच आहे.
बघूया अजून काय माहिती मिळते काय. दुपारपर्यंत वेळ आहे आपल्याला, 2 वाजेपर्यंत.
जर आपल्याला काही माहिती मिळाली तर आपण तुमच्यापर्यंत पोचू. चला तर मित्रांनो, आपल्याला ना या सुनीलने आपल्याला म्हणजे आपला भावजी आणि आपल्याला घेऊन आला होता अचानक भयानकमध्ये, आणि आम्हाला सांगितलं पण नव्हतं की आपल्याला अशा ठिकाणी जायचं, आणि तो स्वतःच्या गावी आम्हाला घेऊन आला आहे. आणि माझ्यासोबत मला पण माहीत नव्हतं की माझे मित्र वगैरे असतील, आणि ते आपले जवळचेच मित्र आहेत. तर हा आपल्याला घेऊन आला होता त्याच्या गावी. कोकबन हे गाव आहे रोहामध्ये.
कोकण शिलोशी.
कोकबन शिलोशी.
शिलोशी. हा.
अच्छा, पण भारी आहे, पण मस्त वाटलं.
कोक
गाव वगैरे एकदम छान आहे आणि सुंदर आहे. आणि अजून पण ना इकडे शेती होते.
त्याच्या बागा आहेत, आंब्याच्या बागा आहेत
काय बोलतं ना,
वा शेंगांची.
त्याच्या,
शेंगांच्या बागा आहेत, वाल वगैरे भिरडा वगैरे आपण बोलतो ते सर्व शेती होते.
आंब्याच्या बागा आहेत त्याच्या.
आणि अजून पण ना इकडे शेती होते.
त्या आंब्याच्या बागा दाखव.
त्यामुळे हे बघा, हे तुम्ही बघू शकता, इकडे अजून पण शेती आहे. हे हे कुंपण वगैरे केलं आहे ना, ते सर्व शेती आहे ते. हे बघा.
ते सुनीलचे.
तर आता आपण चाललो आहे त्याच्या घरी. चला आपण भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.
इकडे पाणी आहे बाबूजी.